नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या Sakhi sarika या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. दुचाकी आणि चारचाकी चालकांना उद्यापासून 35,000 व 25,000 एवढे दंड आकारले जाणार. यासंबंधी नवीन नियम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. देशात वाहन चालकांसाठी अनेक वाहतूक नियम बनवण्यात आलेले आहेत. अशा परिस्थितीत दुचाकी अपघात रोखण्यासाठी वाहतूक पोलीस कडक असल्याचे दिसून येत आहेत. वास्तविक मॉडिफाय असलेले बाईक्स रस्त्यावर अनेकदा दिसतात, ज्यामुळे ध्वनी प्रदूषणापासून ते रस्ते अपघातापर्यंत अनेक समस्या निर्माण होतात. अशा परिस्थितीत जर तुम्हीही तुमची बाईक मॉडिफाय केली असेल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. वाहतूक पोलीस अशा दुचाकींना चलन देत आहेत. हे चलन 25,000 रुपयांपर्यंत असू शकते. अशा परिस्थितीत जर तुम्हीही तुमची बाईक मॉडिफाय केली असेल तर ही बातमी तुमच्यासाठी उपयुक्त आहे. अलीकडेच रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्रालयाने एप्रिल 2019 पूर्वी विकल्या गेलेल्या सर्व वाहनांसाठी उच्च सुरक्षा नोंदणी plate HSRP colour coded plates असणे अनिवार्य केलेले आहे. HSRP number plate न लावल्यास तुम्हाला 5,000 ते 10,000 रुपयांपर्यंतचा दंड भरावा लागू शकतो. याशिवाय वाहनांमध्ये कोणत्याही प्रकारची फॅन्सी नंबर प्लेट लावणेही बेकायदेशीर आहे. सरकारने नंबर प्लेटची रचना निश्चित केली आहे. तर मंडळी, फॅन्सी किंवा मॉडिफाय केलेली नंबर प्लेट जर तुम्ही लावलात तर त्यासाठी 5,000 ते 10,000 रुपयांपर्यंतचा दंड तुम्हाला भरावा लागणार आहे. तर मंडळी, अशाच नवनवीन बातम्यांच्या अपडेटसाठी व्हिडिओला लाईक करून चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.